Audio Jungle.
प्रबुद्ध भारतचे पी बी ग्रुपचे प्रमुख महाराज चंदनशिवे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणा देत मोर्चा काढण्यात आला व शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी आंदोलन करण्यात आले.
संविधानाचा अपमान करणाऱ्या समाजकंटकाचा, संविधानाचा अपमान करणाऱ्या समाजकंटकाचा, संविधानाचा अपमान करणाऱ्या समाजकंटकाचा, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. जय भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा अपमान करणाऱ्या समाजकंटकाचा. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा अपमान करणाऱ्या समाजकंटकाचा, संविधानाचा अपमान करणाऱ्या समाजकंटकाचा, संविधानाचा अपमान करणाऱ्या समाजकंटकाचा. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. जय भीम, जय भीम, जय भीम. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. संविधानाचा अपमान करणाऱ्या समाजकंटकाचा, संविधानाचा अपमान करणाऱ्या समाज.